अंधार पडून राहिला सध्या.
सुयश बहुउद्देशीय संस्थेतर्फे आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे हार्दिक स्वागत. आजची पत्रकार परिषद घेण्याच्या मागचा उद्देश, सुयश बहुउद्देशीय संस्था ही गेल्या अकरा वर्षापासून या चांदूर रेल्वे शहरामध्ये क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करीत आहे आणि यावर्षी नव्याने म्हणून आम्ही क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या प्रमाणात घेण्याचं ठरविलं. त्यामध्ये आमची सर्व आयोजन कमिटी, गावातले मंडळी आणि पत्रकार बंधू यांच्या सहकार्यामुळे आम्ही ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात इथं आयोजित करत असतो. यावर्षी दिनांक अठरा तारखेला भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याचे दोन बक्षीस ठेवलेले आम्ही एकवीस हजार आणि अकरा हजारांचे. दुसऱ्या संध्याकाळी त्याच दिवशी चित्रांगदा ही नाटिका अमरावती रमेश तराळ यांचं आयोजन आहे आणि ते आयोजनसुद्धा आपण इथं ठेवलेलं आहे.
चित्रांगदा.
आणि एकोणीस तारखेला डान्स स्पर्धा ठेवलेली आहे. त्यामध्ये पुष्पा टूमधील जे असिस्टंट कोरिओग्राफर आहे शर्वरी गुरफुडे, राहणार नागपूर, ते सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहे. आणि तसेच भरपूर स्पर्धक या चांदूर रेल्वे नगरीत येत आहे.
गेल्या अकरा वर्षापासून सुयश बहुउद्देशीय संस्थेतर्फे चांदूर रेल्वेवासियांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानीच देणारी ही संस्था यावर्षीसुद्धा सांस्कृतिक व क्रीडा महोत्सवाचं इथे आयोजन केलं आहे. स्थानिक कलावंतांना व खेळाडूंना प्राधान्य देण्याकरिता या सा संस्थेतर्फे या क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन इथे केलं आहे आणि या सर्व क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाकरिता चांदूर रेल्वे शहरातील, तालुक्यातील व महाराष्ट्रातील सर्व जनतेने याचा
एकोणतीसचं खूप गर्दी राहते.
लाभ घ्यावा, तसेच स्पर्धकांनीसुद्धा याच्यामध्ये आपली उपस्थिती दर्शवावी हेच आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि कार्यक्रमाची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुमेधजी सरदार यांनी आपल्याला जवळजवळ पूर्णपणे दिलीच आहे. ठीक.